जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर शहरात नवापूर तालुका शिवसेनेच्या वतीने पेट्रोल डिझेल दरवाढी विरोधात निषेध आंदोलन करण्यात येऊन निवेदन देण्यात आले. भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या जुलमी राजवटीत पेट्रोल आणि डिझेलचे भाव प्रचंड वाढले असून याचा जीवनावश्यक वस्तूच्या भाववाढीवर परिणाम झाल्याने दिवसेंदिवस महागाई वाढतच असल्याने सर्वसामान्य माणसांचे कंबरडे मोडले आहे. जनतेत प्रचंड आक्रोश दिसून येत आहे. तसेच देशातला शेतकरी गेल्या पंधरा दिवसांपासून दिल्लीमध्ये आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर आंदोलन करत आहे. त्याचे सरकारला काही सोयर सुतक नसून उलट भारतीय जनता पार्टीचे नेते आंदोलनकारी शेतकऱ्यांवर बेताल वक्तव्य करत आहेत. आंदोलनात चीन पाकिस्तानचा हात असल्याचे म्हणत अन्नदाताचा अपमान केला आहे. अशा बेजबाबदार मंत्री आणि या शेतकरी विरोधी सरकारचा जाहीर निषेध करतो असे निवेदनात म्हटले असून नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ घोषणा देत तहसील कार्यालयावर मोर्चा घेऊन निवेदन देण्यात आले. आंदोलनात शिवसेना उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील, तालुका प्रमुख रमेश गावित, शहर उपप्रमुख अनिल वारुडेसह तालुका शिवसेना कार्यकर्त्यांनी भाग घेतला होता. मीडिया प्रतिनिधी सलीम मंसुरी, Navapur live news, Navapur.
आणि डिझेलचे भाव गगनाला भिडले असून त्याचा परिणाम इतर महागाईवर झालेला आहे. महागाईमुळे सर्वसामान्य जनतेचे कंबरडं मोडले गेले असून सरकारचे याकडे साफ दुर्लक्ष आहे. सरकारने तातडीने पेट्रोल डिझेलचे भाव कमी करावेत, जेणेकरून जे जीवनावश्यक वस्तू आहेत, ते जीवनावश्यक वस्तूंचे भाव जे गगनाला भिडलेले आहेत ते तरी किमान कमी होतील. देशभरामध्ये गेल्या आठ महिन्यापासून लॉकडाऊनचे लॉकडाऊन सुरू होता. या लॉकडाऊनमध्ये अनेकांचे रोजगार गेले, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारच्या महागाईने सर्वसामान्य जनतेचे कंबरडे मोडले गेलेले आहे. म्हणून नवापूर तालुक्यातील शिवसेनेच्या वतीनं केंद्रामधील भारतीय जनता पार्टी पुरस्कृत राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या सरकारचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करू करीत आहोत. देशात शेतकरीचे आंदोलन मोठ्या प्रमाणावर फोफावत आहे. या शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे जो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, आपल्या सर्वसामान्य जनतेचा अन्नदाता आहे, त्या अन्नदात्याचे केंद्र सरकारचे साफ दुर्लक्ष असल्याने देशभरातील शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. परंतु त्या शेतकऱ्याला शेतकऱ्यांकडे या सरकारला, केंद्र सरकारला डुकून पाहण्याची गरज वाटत नाही.
म्हणून या केंद्र सरकारमधील मंत्री जे रावसाहेब दानवे आहेत, त्या दानवेंनी या आंदोलनाला पाकिस्तान आणि चीनचा हात असल्याचे वक्तव्य, बेताल वक्तव्य केल्याने या देशातील शेतकऱ्यांचा अवमान केलेला आहे. म्हणून रावसाहेब दानवे यांच्या देखील आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.